Good morning. हा डायरेक्ट सकाळ Kolhapurमधून, दापोलीमधून डायरेक्ट Kolhapur. पिंको ओंकारच्या गावी आलो. पाऊस होता म्हणून काय ब्लॉग काढायला भेटलो नाही. वातावरण तर बघा कसलं भारी आहे. आणि इकडे लग्न होतं त्यासाठी आलेलो. तर आज देवदर्शन चालू आहे, देवदर्शनाला जाणार आहे म्हणून जरा लवकर उठलोय. जातो जरा फ्रेश बिश होतो, मग फ्रेश होऊन भेटतो तुम्हाला डायरेक्ट. चला फ्रेश झालोय.
काय मिळू दे काय.
इथं झोमॅटोवाला येईल काय?
कुठे इथे येईल ना, स्विगीवाला येईल. बर्गर बर्गर
मया खायला सांग नुसतं मयाला.
झोमॅटोवाला येईल इथं.
सगळे आहे तिथं.
बघ जरा मोबाईल मध्ये ऍप डाउनलोड आहे, ऍप डाउनलोड आहे ना.
झाले आशीर्वाद.
हे बघा कसे खातात.
आम्ही नाही खाणार.
चला फटफट नाश्ता थोडासाच केला, पुढे जाऊन मिसळ पाव खायचे. कुठे जायचे येडे?
त्या मामाकडे चाललंय मिसळपाव.
माया पण अर्धा वाट, सगळे अर्धवट, अर्धी माणसं बघा इथं बसलेत. लवकर आवरा, लवकर आवरा. चला आता डायरेक्ट गाडीत. <clears throat> नाश्ता अर्धवट केला, काका भडकलेले जाम. काय आता आम्ही आलो दुसरीकडे, एक जायचं पाहुण्यांकडे. तिकडे काय आहे? मिसळ.
मिसळपाव आहे. प्लेस कुठली?
तिकडे मिसळ पाव नाही काढायला. आता आलो आम्ही तिघे जणच आलोय, मी, महेश, कुमार, ओंकार, पिंको यायचे. अजून किती जण आहे?
बरेच बरेच अक्षय.
नाजूका सगळे आहेत इथे. हळूहळू ओरडा खाऊन
हे का असं आपण आता हिला चेंज करायचं. मला इथे आतमध्ये आहे.
पोचलो भाई लोकेशन वर. हा बघा जावय बापू.
लोकेशन तर बघा, फुल रावस. रूमचा सर्वे चालू आहे.
हा इंद्रनील दाखवेल आपल्याला.
हा, काय काय भाई दाखव.
इंद्रनील.
हा आपला भाऊ इंद्रनील. कसे आहेत? बिटक्या.
आपलं घर पण इथूनच दिसतं.
भाई, 2 दिवस भेटणार नाही लपाछपी. इथं लपाछपी कळलं तर 2 दिवस भेटणार नाही.
2 दिवस अजून आत नाही गेलोय.
आता रात्री बसलो तर सकाळी शोधायला यांचे वांदे. तर हा आपला भाऊ इंद्रनील, तुम्ही याचा नंबर घेऊ शकता.
आपल्याला टूर येतोय.
वरती गॅलरी आहे कुठे? ओ, टेबल बघ भाई. हा बघा, फुल चिलॅक्स. कोणता?
तो जो टॉवर बिवर दिसतो ना, सेम हा आपल्या जिओलॉजिकली लाभलेला डुप्लिकेट गड आहे पन्हाळ्यासारखा.
हा.
म्हणजे शत्रू कन्फ्युज व्हायचा.
ओ, कडक. एक फुल राईस खाल्लाय तरी ते मिसळ कसले चिपते. हा बघा, कधी न थांबणार आमचा महेश.
7 प्लेट वाला.
हिनी पण जास्त वाद घेतलेला, हे पण खाऊन आले. नाश्ता खाऊन झाला. पॉवरफुल मिसळ बनवली, पॉवरफुल. कशी होती मिसळ? एक नंबर. म्हणजे नाही का, सेम हॉटेल सारखी टेस्ट. काकींना जरा फीडबॅक देऊया. ओ मामी, मिसळ पाव एकदम सुंदर होती हा.
तुम्ही युट्यूबवर बघा आता.
चला आता घरी. ऍक्टिवा फुल घाण झाले आणि पहिल्यांदा आले एवढ्या लांब. घाण बघा कसली झाले फुल डेंजर.
बाजार भोगाव, इकडे भोगेश्वराचं दर्शन घ्यायचंय, मग तिकडून महालक्ष्मी आणि मग तिकडून परत ज्योतिबा करून डायरेक्ट रिटर्न संध्याकाळी मग फार्म हाऊस.
आणि तालमीत. काका काय मग विषय काय काय आज?
काय नाही, आज आमचा विचार आहे की आमच्या मुलाचं म्हणजे लग्न झालंय आणि नंतर मग आता आमच्या वडिलांच्या गावी जाणार आहे देवदर्शनाला. आज अभिषेक आहे, सोमवार आज भोगेश्वराचा आमच्या. आणि मग बघू नंतर तिथून खाऊन पिऊन मस्तपैकी आम्ही ज्योतिबा करणार आहे संध्याकाळी मस्त छानपैकी. आणि मग रात्र तर आमची धमालच आहे, फुल धमाल आहे शिवार मालेगावमध्ये.
तिकडून काका बघतायत बघा कसे. काका काका आय करा, I I I. हे बघा हिरोईन बघा कसली नटले. कोणती आई?
Karate kid.
Karate kid मध्ये नाही का, हिचा पार्ट 2 आहे. प्रवासाला सुरुवात. आणि आज आपल्याला पूर्ण दिवस अक्षयच्या गाडीतून ट्रॅव्हल करायचे. बघा जरा माहोल, इकडून एक एक जण येतात. अक्षय टवका दिसायला लागलाय सोय, टवका. बाई माझा पिंट्या. इकडून एक एक जण बसतात गाडीत. लग्नावाले आलेत, चला निघूया का? लेट नाही का? सगळ्यात लेट होते ना ती. मेकअप तर बघा, मेकअप इकडे बघा तरी जरा, इकडे बघा ना नाजू का.
आलो आलो, चलो बाय.
अक्षय भाऊचा मित्र आलाय. हा काकी काकी तुम्ही काला.
इथं फोडूया नारळ ना? नाही, नारळ फोडूया. कुठे घे?
भाई आपला येत नाही. भाई कुठे चाललाय? Kolhapurला चाललाय ना.
नूडल्स करायला पाहिजे.
हो, आता बाहेर काढूया इथं.
पाणीपुरी 4-5 बॉक्स लागतील.
अर्ध्या तासानंतर आम्ही पोहोचलो. आता बघा काय करतो टाइमपास. मंदिर बघा, मंदिर बघा. हे कोणाचं गाव आहे काका?
हे माझ्या वडिलांचं गाव आहे, बाजारभाव गाव.
हा.
कैलाशीचं राजा म्हणून श्री स्वयंभू श्री भोगेश्वर हे आमच्या देवस्थानचं नाव आहे. आणि या आमच्या गावात ते मोठं प्रशस्त असं मंदिर आहे. आणि या मंदिराला आम्ही सगळे आमचे पाटील परिवार आमचा इथं वर्षाला आम्ही ते नारळ द्यायला येतो.
सेवा तुम्ही मान्य करून घ्या सौराज. कोण असो कोरल्यामध्ये राहतं, कोण मुंबईमध्ये राहतात, सर्व त्या कामाच्या निमित्तानं ते दोन्ही ज्या मुंबईमध्ये असतील किंवा असो कुर्ल्यामध्ये असतील, त्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये वास, सुख, समाधान, शांतता देऊन त्यांच्या जी काय असतील इच्छा असतील, नोकरी इच्छा असतील त्या पूर्ण करा सौरा. त्यांच्या घरात किंवा ज्या लहान थोर मुलं बाळ त्यांच्या पाठीशी राहून धन्यपाणी त्यांच्या घरामध्ये इतर काय व्यवसाय असेल, मुलं शिक्षणामध्ये असेल, कोण नोकरधंद्यामध्ये असेल, त्याच्यामध्ये यशाची वाटणी देऊन सौरव घरात कोण आजारी असेल सौरव त्यांचं दुखणं आणि काय घालाघाल जाऊन काय प्रकार केला असेल, दूर सारून सारून काही कामं केली असतील पूर्वजाकडे मिळून मिळून करून बाबा उतरा असते कुटुंबियाला आज नवीन जोडपं आलेला आहे बाबा, लग्न चांगल्या रीतीने पार पाडल्या, तुमच्या लेकरं सवरल्या. आजही दोघंजण बाबा आज तुमच्या दर्शनासाठी आलेले आहेत. त्यांच्या इथून पुढच्या प्रपंचाला हातभार बाबा कुठल्याही प्रकारे गाल भूत न लागता चांगल्या रीतीने त्यांचा प्रपंच चालवून द्या सौरा. सौरा तिथपर्यंत तुमच्या या कुटुंबियांनी मिळून सर्वांनी मिळून सेवा केलेली आहे. ही सेवा तुम्ही मान्य करून घेऊन त्यांच्या सर्व कुटुंबास मला बाबा हुशार आशीर्वाद द्या. शांत.
आता डायरेक्ट ज्योतिबा दर्शन वगैरे मस्त झाले. टिक्का दिसते का रे? दिसता. आता डायरेक्ट ज्योतिबा.
स्कॅन कर नाही तर डायरेक्ट.
गाडीतून गाडी केली पार्क. वातावरण बघा, वातावरण full foggy, full foggy, full foggy, full foggy वातावरण. कसला हे बघा क्लायमेट बघा.
काय खाते बाकी?
पिकनिकला आले.
पिकनिकला आलो, एक नंबर.
एवढं तुमच्या मिस्टरांनी एवढं सुंदर गजरा आणलाय. हा?
हाय का त्याचं तुला काय कौतुक?
हा? फुल फॉगी वातावरण, फुल फॉगी.
लक्षात ठेव, इकडे जाताना ना एक कॅच घेऊया इथे, हा. खाली वा, खाली वा, खाली.
पाऊस आताच पडून गेला वाटतं, बघा सगळं ओलं आहे खाली. फायनली दर्शन झालं. लाईट गेलेली आहे आतमध्ये, पण एक नंबर दर्शन झालं. ही आपली गँग इकडे उभी आहे. फुल दर्शन जोरात आलं दर्शन. दोन आम्ही कॅब घेतल्यात, एक रेड वाली आणि एक ब्लॅक वाली. जरा घालून दाखवली ना नंतर, तेव्हा बघा फक्त कॅब कशी वाटते. बघा नंतर घालून दाखवतो तुम्हाला. आणि फॉग बघा अजून, वातावरण टाईट. चाल का? आता आलो आम्ही घरी, मस्त फ्रेश वगैरे झालोय. मजा आली की नाही भाई आज?
फुल माझ्या तुफान.
मया हा मया सगळ्या फुटेजमध्ये मया आपला बाजूलाच आहे.
तुफान.
आता याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये पण मया दिसशील ना पक्का?
हो, नक्की.
काहीतरी बोल ना जरा आपल्या चॅनल बद्दल.
लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
हा शेअर बटन, शेअर बटन आहे.
शेअर बटनवर क्लिक करायला विसरू नका.
चला तर आता डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. आणि कसं वाटलं आपलं Kolhapur नक्की सांगा. हा मया काय बोलशील दोन शब्द?
चंगळ्या बोले.